आज आपण बनवणार आहोत vada pav. सगळ्यांच्या आवडीचो असो vada pav, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांकाच आवडता असं vada pav. अगदी भूक लागली की पटकन आपल्या डोक्यात विचार येतात, चला एक vada pav खाऊया. मग असंच मस्त गाडीवरचं गरमागरम vada pav, चविष्ट असं vada pav घरच्या घरी आपण बनवणार आहोत. खूप चविष्ट लागतं हे vada pav. सोबतच आपण बनवणार आहोत वडापावची चटणी, गोड आणि तिखट दोन्ही चटणी बनवणार आहोत. आणि ही लाल सुकी चटणी पण कशी बनवायची ती पण मी सांगणार आहे. अगदी मस्त चविष्ट असं गाडीवरचं vada pav असतं तसंच बनवलेलं आहे. तर आता आपण गोड चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी अर्धा कप चिंच घेतलं आहे आणि अर्धा कप घेतलं आहे गूळ. दोन्ही समान मात्रामध्ये घेतले. आता गोड जर तुमका जास्त आवडत असला तर गोड थोडा गूळ जास्त घेतलास तरी चालत. आणि यामध्ये घालूया 1 कप पाणी, कारण अर्धा कप गूळ आणि अर्धा कप चिंच झालेली आहे म्हणून 1 कप पाणी घालायचा. आणि चांगला 5 ते 7 मिनटं आपण आता शिजवून घेऊया, म्हणजे गूळ पण पूर्णपणे वितळत आणि चिंचेचं ज्या शिजवून चांगलं त्याचं कोळ येत. म्हणून आता चिंच बघा मस्त शिजवून झालेली आहे. थंड करून आपण एका मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटून घेऊया. जर तुमच्याकडे रेडीमेड चिंचेचं कोळ असता तर तोही घातलास तरी चालत, मग मिक्सर का नाही लावलास तरी चालत. बघा एकदम बारीक वाटून घेतलेलं. आता आपण एका गाळून घेऊया, म्हणजेच कसं चिंचेचे हे बघा असे धागे वगैरे असले तर ते निघून येतील. आता ही चिंचेचा कोळ आणि गूळ आपलं गाळून झालेलो. आता एका परत आपण गॅसवर ठेवूया आणि चांगलं शिजवून घ्यायचं. आता परत एक दोन मिनटात आपण याच्यात घालूया पाव चमचा लाल मिरची पावडर. या लाल मिरची पावडर काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे काय होतं कलर पण छान येत आणि चव पण येत. आता पाव चमचा घातलेला मीठ आणि पाव चमचा आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालूची आहे आणि मस्त असं मिक्स करून परत शिजवून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असेल तर माझ्या चॅनल का लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचत. तर बघा ही मस्त अशी आपली आंबट गोड चटणी तयार आहे. आता हिरवी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी 1 कप भरून मस्त अशी देठासहित कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आणि हे आता पाव कप एवढे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. पुदिन्याची पानं चांगली धुवून घ्यावा, कारण त्याचा माती जास्त असतात. आणि आता 4 मी हिरवे मिरचे घातले आहे, तिखट तुमका आवडत तसे त्यानुसार मिरची घ्यावा. आणि 4 घेतले लसणाच्यो पाकळ्यो आणि अर्धा इंच आलाचं तुकडं घेतलेलं. आता हे तुकडं बारीक कापून आपण याच्यामध्ये घालूया. आता यामध्ये घालूया 1 चमचा फुटाणा डाळ आणि पाव चमचा काळा मीठ आणि पाव चमचा साधा मीठ आणि अर्धा चमचा जिरं घालायचा आणि 1 चमचा लाल लिंबाचा रस आणि थोडासा पाणी घालून आपण बारीक वाटून घेऊ. एकदम बारीक बघा, मस्त कलर बघा किती छान येईल. तर ही आपली झाली तिखट चटणी तयार. तर आपली गोड आणि तिखट चटणी दोन्ही तयार झालेले आहेत. तर आता हे बटाटे बघा मी उकडून घेतलेले आहेत साला काढून. आता याचे बारीक असं हातानेच क्रश करून घ्यावायचं, म्हणजे कुस्करून घ्यावायचे, एकदम फोडी करीत बसवायची काही गरज नाही. बटाटे चांगले शिजलेले असल्यामुळे पटकन कुस्करतात, असेच रफली असे कुस्करून घ्यावायचे. आता बटाटे बघा कुस्करून घेतलेले आहेत. तर आता चटणी वाटून घेऊया ह्याची फोडणीची. तर 2 इंच आला आणि 5-6 मिरच्या आणि 20-25 असे लसणाचे पाकळ्या घेऊन तर आल्या आपण बारीक कापून घेऊया, म्हणजे वाटूक बरा पडत. तर आता हे मिक्सरमध्ये घालून अगदी पाणी अजिबात नाही घातलं तरी चालत, पटकन वाटता. वाटलं असं एखादं बारीक चमचा पाणी घाला आणि चमचा असं ना सारखे फिरून फिरून थोडासा असं बारीक जरा वाटून घ्यायचा, धरधरीत असा घेतला तरी चालत. तर आता बघा कढईमध्ये मी घेतलं आहे 3 चमचे तेल आणि तेलात आता आपण घालूया राई. तर 1 चमचा भरून राई घातलेली आम्ही आणि उडदाची डाळ घालूची आहे. उडदाच्या डाळीमुळे मस्त अशी vada pav का चव येतात, कारण vada pav जेव्हा खाता ना तर मस्त अशी कुरकुरीत लागतं उडदाची डाळ. तर उडदाची डाळ घालून नक्की बनवा. आपण असेच छान छान यामध्ये मी टिप्स सांगितलेले त्या ज्यामुळे आपल्या वडापावची टेस्ट छान वाढणार. आणि 1 चमचा घातलेला आहे जिरा. आता राई आणि जिरा चांगला, उडदाची डाळ चांगली थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घेतलेली आणि याच्यामध्ये घालूया कढीपत्त्याची 10 ते 12 पानं. आता आपण जे आला लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून ठेवला होता बघा, पाणी न घालताच मी वाटलेली आहे, ती घालून परतून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम मीडियमवर ठेवायची, म्हणजे हे मसाले करपणार नाही. आता घालूया चवीनुसार मीठ, बटाट्याच्या अंदाजाने मीठ घ्यावा आणि मस्त आता परत मिक्स करून घेऊया. मस्त अशी आल्या लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. आता घालूया अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूया. गरम मसाला एकदा तुम्ही घालून vada pav बनवून बघा, जबरदस्त टेस्टी होतात vada pav. तुम्ही एकदा vada pav असे बनवलास याच पद्धतीने नेहमी बनवशाल एवढी माझी गॅरंटी आहे. मस्त असे vada pav तयार होतात. तर हे 2 टिप्स मी तुमका सांगितले, एक तर उडदाची डाळ घाला आणि गरम मसालो, त्यामुळे जे vada pav तयार होतील तुमचे ते सगळे विचारतील कसे बनवलास, एवढे टेस्टी vada pav तयार होतात. आता उकडलेलो बटाटो घातला आणि मस्त मिक्स करून घेऊया. तर मस्त ही आपली मस्त तिखट झणझणीत अशी आपली ही वडापावची भाजी तयार झालेली आहे. वरतून खाली खूप सारी कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्तच घाला, बघा मस्त टेस्ट येतात. आता हे सगळी भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कोथिंबीर बटाट्याची भाजी वगैरे. आणि मस्त आपली भाजी तयार झालेली आहे.
हे बघा आपली वडापावची भाजी तयार झालेली आहे. थोडंसं थंड करून घेऊया म्हणजे आपला गोळे करूक बरे पडतील. तवसर आपण बनवूया बेसनाचं घोळ. तर त्यासाठी मी हे 1.5 कप बेसन घेतलेला. आता त्याचं मापक तुम्ही वाटी घ्यावा कैची पण घरातली. आणि आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे मी हे कॉर्नफ्लोअर, मक्याचं पीठ येतं ना कॉर्नफ्लोअर, ता घालायचा, नाही तर मग तांदळाचं पीठ घातलं तरी चालत. त्यामुळे काय होतं ते वडापावचा वरचा कवर ना मस्त कुरकुरीत होता एकदम कॉर्नफ्लोअरमुळे आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट आपली बघा ही तयार होणार आहे. त्यासाठी कॉर्नफ्लोअर घालून एकदा बघाच. या ज्या छोट्या छोट्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यामुळे जर तुमच्या वडापावची टेस्ट वाढत ना, तुम्ही मला कमेंट्स करून सांगशाल, एवढी जबरदस्त टेस्टी vada pav तयार होतील. तर थोडा थोडा पाणी घालून बघा एकदम असं 5 मिनटं तरी चांगला फेटून घ्यायचा, त्यामुळे एकदम असे स्मूथ असा आपला ह्याची बेसन तयार होतं. आता भाजी पण आपली थोडी कोमट झालेली आहे. तर आपण आता छोटे छोटे असे वडापावचे गोळे बनवून घेऊया. तर आता जेवढ्या तुमका साईजचे हवे त्यानुसार तुम्ही वडापावचे गोळे बनवून घ्यावा. तर हे बघा मी ह्या साईजचे असे वडापावचे गोळे बनवून घेतले. दोन हातानं थोडंसं हलकंसं चपटं करून घ्यायचं, म्हणजे तळूक पण बरं होता आणि पावामध्ये भरूक पण इझी होता. थोडासा चपटा करून घ्यावायचं, जास्त नाही. या पद्धतीने बघा पॅटीससारखं शेप द्यायचा आहे का. तसेच आपण वडापावचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि पिठाच्या गोळमध्ये असे घोळवून असा अलगद हाताने वरचं ना एक्स्ट्राचं जर पीठ आता काढून घ्यायचं, म्हणजे vada pav एकदम आपले स्मूथ असे गोल गरगरीत होतात. तर पीठ असं जास्त दिसेना तसा दिसायचा नाही. आता कढईत मस्त गरम तेल तयार झालेला, मस्त गरम गरम तेल त्याच्यामध्ये एक एक असं वडं सोडून घ्यावायचं बाजूबाजूने. बघा जास्त पीठ पातळ केला तर मग असं हे बाजूने असे धागे धागे पिठाचे हे निघतात बघा. थोडं एकदम असं घट्टसर केल्यामुळे बघा अजिबात एखादं धाग असं पिठाचं हे पीठ निघालेला नाही तर मस्त असे vada pav आपले तयार झालेले आहेत. ते एका बाजून चांगले भाजल्यानंतर मग दुसऱ्या बाजून भाजून घ्यावायचे. आता बघा मस्त असे आपले अगदी गाडीवर मिळतात तसेच vada pav तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि माका कमेंट्समध्ये सांगू विसरू नको. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करा. बघा कसे मस्त vada pav आपले तयार झालेले आहेत. बघितताच तोंडात पाणी सुटात एवढे चविष्ट असे vada pav तयार झालेले आहेत की नाही. तर तुम्ही पण बनवा आणि मस्त आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. असं पार्टीमध्ये वगैरे हे असं असतात काय फंक्शन असतात तर असे मस्त काहीतरी वेगळं असं स्नॅक्स बनवा. ती पण रेसिपी माझ्या चॅनलवरती सगळं आहोत पार्टी स्नॅक्स वगैरे. आणि vada pav पण हा तर नक्की बनवा. तर आता आपण पावाका लावून घेऊया वडापावची गोड चटणी. दोन्ही पावांका मी हे गोड चटणी लावून घेते. बघा याच्यामध्ये मसाला घातल्यामुळे कलर बघा किती मस्त इलेलो आपल्या चटणी का. कलर न घालताही आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याचा काश्मीरी मिरची पावडर, त्याचा कलर बघा किती छान इलेलो हा.
आता हिरवी चटणी वरसून आणि आता एक वडो आतमध्ये एक एक ठेवून घेऊया असं. आणि वरसून आता आपण घालूया सुकी चटणी असते ना लालवाली ती. तर ही चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ती नक्की बघा. त्यामुळे तुमच्या vada pav का जी टेस्ट येत ना ते तुम्ही विसरायचंच नाही, एवढी जबरदस्त चविष्ट असते. आपले हे vada pav तयार झालेले आहेत, तर बनवा आणि मस्त एन्जॉय करा. हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत कसे बनवायचे ते मी सांगितलेले आहेत. बघा अगदी दिसतात की नाही बाहेरच्या गाडीवरती वगैरे भेटतं त्याच्यापेक्षा पण चविष्ट असे हे vada pav तयार झालेले आहेत. गरमागरम vada pav एन्जॉय करा.